ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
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 हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज.
हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
It's Shubham.
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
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 हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज.
हो निशान भगवे भूवर.
फडके, शत्रूचे मग कहाळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
It's Shubham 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 Shubham.
ओ जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
श्रीमान श्री छत्रपतींचे मावळे आसावरी गुरव, आरव मुर्दारे, वेदांत गलगटे, सुमित तावरे, आसमी अकोलकर. शिवरायांचा वारसा जपण्यासाठी फक्त किल्ल्याविषयीची माहिती वाचून चालत नाही किंवा सिनेमे पाहून चालत नाहीत, तर त्यासाठी आपण काहीतरी कृती केली पाहिजे. किल्ले प्रत्यक्षात पाहिले पाहिजेत आणि त्यांच्या प्रतिकृती बनवण्याचे कार्य केले पाहिजेत. म्हणूनच आम्ही इथे विशालगड, पावनखिंड आणि पन्हाळगडाची प्रतिकृती बनवली आहे. पन्हाळगड हा एक कोल्हापूरमध्ये स्थित असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला बाराव्या शतकात शिलाहार राजांनी बांधला होता आणि कोकण किनारपट्टी व महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गांवर नियंत्रण ठेवण्यासाठी उभारला गेला होता. या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराज यांचे मंदिर व बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आहे. आता वळूया इतिहासाकडे. सोळाशे साठमध्ये पन्हाळगडाला आदिलशाहीच्या वेढ्यापासून वाचवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाजीप्रभू देशपांडे यांनी आणि तीनशे मावळ्यांनी एका रात्रीत वेषांतर करून पलायन केले, ज्यामध्ये शिवा काशीद नावाच्या एका मावळ्याने शिवाजी महाराजांचे रूप धारण केले आणि वेढ्यातून सोडवले. जेव्हा सिद्दी मसूदने शिवा काशीदला पकडले तेव्हा शिवाजी महाराज आणि त्यांचे इतर मावळे विशालगडाकडे निघाले, पण सिद्दीच्या सैन्याने त्यांना पावनखिंड येथे गाठले. त्यावेळी बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या सैन्यासह खिंडीत आदिलशाहीच्या दहा हजार सैनिकांना रोखून धरले, ज्यामुळे शिवाजी महाराज विशालगडावर सुरक्षित पोहोचले. आता वळूया विशालगडाकडे. विशाळगड हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला पूर्वी खिल्ला या नावाने ओळखला जात असे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणसाठमध्ये आदिलशाहीकडून जिंकून त्याचे नाव विशाळगड ठेवले.
तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.